जुन्नर येथील सरकारी दवाखान्यातील डॉक्टर हांगे यांची सेवा समाप्त केली आहे. हा प्रकार बुधवारी रात्री घडला असून जुन्नर येथील ग्रामीण रुग्णालयात घडला आहे. आरोग्य विभागाने संबंधित डॉक्टरची सेवा समाप्त केली आहे. या घटनेवरून पुण्यातील सरकारी रुग्णालयामधील आरोग्याची दयनीय अवस्था समोर आली आहे. जुन्नर तालुक्यातील कुमशेत येथे बिबट्याच्या हल्ल्यात केदार या 7 वर्षाच्या बालकाचा मृत्यू झाला. त्या दिवशी त्याचा मृतदेह घेऊन नातेवाईक जुन्नर ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आले होते. यावेळी डॉक्टर RR हागे हे कर्तव्यावर असल्याची त्यांनी ओळख करून दिली. डॉक्टर हागे हे बालकाचे शवविच्छेदन करत असताना नातेवाईकांना ते दारूच्या नशेत असल्याचा संशय आला. त्यांनी डॉक्टर हांगे यांना बाहेर बोलवले व त्यांची चित्रफीत काढत त्यांची चांगलीच खटपटी काढली. यावेळी डॉक्टर हागे यांनी नातेवाईकांना त्यांची तब्येत बरी नसल्याचे व खोकला येत असल्याचे, खोकल्याचे औषध घेतल्यामुळे गुंगी येत असल्याचे सांगितले. मात्र नातेवाईकांनी त्यांच्या तोंडाचा दारू पिलेला वास येत असल्याचे आरोप करत वरिष्ठ डॉक्टरांना फोन करून त्या घटनेची माहिती दिली. या संदर्भातच जुन्नरचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांनी या घटनेची चौकशी केली असता त्यांनी तहसीलदार सुनील शेळके यांना ताबडतोब त्या गोष्टीचे त्या डॉक्टरचे मेडिकल करण्यास सांगितले. त्यानंतर त्या डॉक्टरला आता निलंबित केले आहे, त्यांची सेवा संपली आहे. जिल्ह्यातील ग्रामीण आरोग्य सेवा ही कशी वाऱ्यावर आहे हेच या घटनेतून दिसून येते. अनेक ग्रामीण रुग्णालयाच्या ठिकाणी वैद्यकीय अधीक्षक हे त्या ठिकाणी नसतात. शहरात नागरिकांचा विविध पर्याय उपलब्ध असतात, मात्र ग्रामीण भागात पर्याय नसल्याने बहुतांश नागरिक सरकारी दवाखान्यावर अवलंबून असतात. परंतु अशा घटनांमुळे नागरिकांमध्ये आरोग्य सेवेशी नाराजी निर्माण झाली आहे.
हे बोललो मगाशी. तुम्ही होते का?
दारू पिऊन असेल तर त्यांची कारवाई व्हावी असतील तर.
नाही, लगेच होणार. आपण आयडेंटिफाय झालं का काल? नाही, मला त्यांनी मी आलेल्या पर्यंत त्यांनाच फोन केला, फोन झाला माझा. बातमी त्यांनी बनवली होती ना काल रात्री.
डॉक्टर आलेच नाही, आयडेंटिफाय झाले कोणच नाही.
मेडिकल केलेलं आहे का?
हो, आलेच नाही दुसरे डॉक्टर.
तसं जरा फोन लावा सांगायला. तिथं एवढं विधी होत ना, मग बोलू आपण एवढं.